श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुप्त नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. वर्षामध्ये 4 नवरात्री असतात, 2 दृश्य स्वरूपात असतात आणि 2 अदृश्य स्वरूपात असतात. ज्या दृश्य स्वरूपात नवरात्री असतात त्या म्हणजे चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र. यामध्ये आपण देवीच्या प्रकट रूपाची पूजा करत असतो. पण ज्या अदृश्य स्वरूपात असतात ती म्हणजे माघ नवरात्र आणि आषाढ नवरात्र. यामध्ये देवीच्या गुप्त नवरात्रीमध्ये देवीच्या अदृश्य स्वरूपाची पूजा केली जाते. गुप्त नवरात्रीमध्ये केले जाणारे उपाय, केल्या जाणारे सेवा ह्या गुप्त ठेवाव्या लागतात. याबद्दल आपल्याला कुठेही वाच्यता करावी लागत नाही. याने देवीचा गुप्तपणे आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तर त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्यावरती भगवान शिवशंकरांची कृपा व्हावी आणि त्याचबरोबर माता दुर्गाची म्हणजेच आपल्या कुलदेवीची कृपा व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता दुर्गा ही कोणाचं स्वरूप आहे तर ते आपल्या माता पार्वतीचंच एक स्वरूप आहे. आणि भगवान शिवशंकर जर प्रसन्न झाले तर माता पार्वती ही आपोआपच आपल्यावरती प्रसन्न होत असतात. तुम्हाला माहिती आहे हा जो धतुरा आहे तर हा धतुरा आपल्या भगवान शिवशंकरांना खूप प्रिय आहे. तर आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये हा जो धतुरा आहे तर तो घेऊन यायचा आहे. आता बघा, हा जो उपाय आहे तो तुम्हाला उद्या करणं शक्य असेल तर उद्या करा किंवा मग 18 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही कधीही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. कारण 18 फेब्रुवारीपर्यंत गुप्त नवरात्र हे 9 दिवसाचे साजरे केले जाणार आहे. या 9 दिवसामध्ये कधीही तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. आता प्रथम हा उपाय आपण कशासाठी करत आहोत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता हा उपाय आपण आपल्या घरातले जे काही आजारपण आहेत, दुःख आहेत, अडचणी आहेत तर ते दूर करण्यासाठी. प्रत्येक व्यक्तीला वाटतं की मी कधीच आजारी पडू नये, माझ्या जीवनात कधीच कोणत्याच प्रकारचं दुःख नसावं, कधीच कोणत्याच प्रकारची अडचण नसावी, यासाठी आपण हा जो उपाय आहे तो करत आहोत. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा, सविस्तर माहिती आपण घेऊया. आता गुप्त नवरात्रीमध्ये आपल्याला काही देवीच्या गुप्तपणे सेवा कराव्या लागतात. तर कोणकोणत्या? सिद्धकुंजिका स्तोत्र, नवार्णव मंत्र स्तोत्र, त्यानंतर बघा देवी महात्म्य, त्यानंतर दुर्गा स्तोत्रम, त्यानंतर दुर्गा सप्तशती. या ज्या सेवा आहेत तर त्या आपल्या कुलदेवीच्या आई भगवतीच्या अतिशय उच्च कोटीच्या सेवा मानल्या जातात. या सेवा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकतात. आता यातली कोणतीही एक सेवा करा. दुर्गा सप्तशतीचं या 9 दिवसामध्ये तुम्ही एक पाठ आवर्जून करू शकता. याने आपल्यावरती आपल्या देवीची भरभरून कृपा राहते.
आता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला उद्या एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा तर तुम्ही उद्या दिवसभरात करा किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जरी केला तरीही चालेल. तर काय करायचं आहे, हा जो धतुरा आहे ना, हा धतुरा आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. तुम्ही आजूबाजूला जर शोधलं तर तुम्हाला हा धतुरा मिळून जाईल किंवा मग ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य असतं तर त्या ठिकाणी जर तुम्ही गेले तर तिथे सुद्धा विकायला असतं, तर तिथे सुद्धा तुम्हाला अगदी 5 ते 10 रुपयामध्ये हा जो धतुरा आहे तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. धतुरा घरामध्ये आणल्यानंतर तो तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तुमच्या देवघरासमोर बसायचं. प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्यावरती तुम्हाला पाण्याने, दुधाने ओम नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला पाण्याने किंवा दुधाने त्या धतुऱ्यावरती अभिषेक करायचा आहे. धतुऱ्याला काटे असतात, त्यामुळे व्यवस्थितपणे त्याचे जे काटे आहेत ते आपल्याला टोचणार नाही, या पद्धतीत आपल्याला त्यावरती उपाय करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळद घेतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे. पाणी मिक्स केल्यानंतर तुम्हाला ही जी हळद आहे तर त्या धतुराला लावायची आहे. पूर्णपणे अगदी व्यवस्थितपणे तो जो धतुरा आहे तर त्या हळदीमध्ये पूर्णपणे बुडाला पाहिजे, पूर्णपणे त्या धतुराला हळद लागली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला ही जी हळद आहे तर ती त्या धतुऱ्याला लावायची आहे. हळद धतुराला लावल्यानंतर थोडंसं पाणी आपल्याला घ्यायचं आहे. एक तांब्याभर पाणी घ्या आणि हा जो धतुरा आहे तर हा धतुरा घेऊन तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो भगवान शिवशंकरांच्या लिंगावरती, शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचा आहे. कशा पद्धतीने अर्पण करायचा तर ते महत्त्वाचं आहे. आता कशा पद्धतीने करायचा बघा, हा जो धतुरा आहे तर तो तुम्हाला ठेवत असताना धतुऱ्याला मागे एक छोटीशी दांडी असते, तर ती दांडी तुम्ही जिथे बसलेला आहे तर त्याच्या विरुद्ध दिशेला तुम्हाला ती जी दांडी आहे तर ती करायची आहे. आता सपोज तुम्ही जर उत्तर दिशेला बसलेला असाल तर त्याची जी दांडी येईल तर ती दक्षिण दिशेला येईल. तुम्ही पूर्वेला बसलेला असाल तर त्याची दांडी पश्चिम दिशेला येईल. तुम्ही पश्चिमेला बसलेला असाल तर त्याची दांडी पूर्व दिशेला येईल. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो तिथे अर्पण करायचा आहे. म्हणजेच काय, जे फळाचा भाग आहे तो आपल्याकडे करायचा आणि जो दांडीचा भाग आहे तर तो विरुद्ध दिशेला करायचा. तर अशा पद्धतीने हा धतुरा तुम्हाला अर्पण करायचा आहे. करून बघा, याचे अनुभव तुम्हाला नक्की येतील. आणि अर्पण केल्यानंतर त्यावरती तुम्हाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. तर तुम्हाला ओम हटकेश्वर महादेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला एक तांब्याभर पाणी त्या धतुऱ्यावरती अर्पण करायचं आहे. आणि माझ्या घरातलं जे काही आजारपण आहे, जे काही कर्ज आहे, जे काही दुःख आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करा अशी आपल्याला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो धतुऱ्याचा उपाय आहे तो करायचा आहे.
तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, याचे अनुभव तुम्हाला येतील की घरामध्ये असणारे ज्या काही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर होतील. त्याचबरोबर घरामध्ये असणाऱ्या ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या दूर होतील आणि आपल्यावरती, आपल्या घरावरती आपल्या आई भगवतीची आणि माता लक्ष्मीची कृपा होईल. तर नक्की हा उपाय करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.